नाशिक शिक्षक मतदारसंघातील निवडणूक जी आहे पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे आणि आज निवडणुकीची मतमोजणी होत आहे. 26 जून रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. एकूण संपूर्ण मतदारसंघामध्ये 5 जिल्हे आणि 54 तालुक्यामधले जे मतदारसंघ आहे यामध्ये मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. जवळपास 94% मतदान झाल्यानंतर आज मतमोजणीला सुरुवात होते आहे. नाशिकच्या अंबड येथील MIDC मधील जे वखार महामंडळाचा गोडाऊन आहे त्या ठिकाणी आज 1 जुलै रोजी सकाळी 8 वाजेपासून मतमोजणीला जी आहे सुरुवात झालेली आहे. मतमोजणीच्या केंद्राबाहेर या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. नाशिक पोलीस आहे, नाशिक ग्रामीण पोलीस आहे, त्यांचा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. एकूण आपण जर बघितलं तर 64,800 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता आणि त्याची मतमोजणी आज होते आहे. मतमोजणी केंद्राबाहेर जे आहे ते कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. ते आपण दृश्यामध्ये पाहू शकतो की मोठ्या संख्येने कार्यकर्ते मतमोजणी केंद्राच्या बाहेर त्यांनी गर्दी केलेली आहे. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. आज मतमोजणी केंद्रामध्ये जे आहे तर पारदर्शकता जी आहे ते पाहिली जात आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. प्रत्येक माणूस जे मध्ये जाणार आहे त्याची तपासणी केली जाते आहे. पावसाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि मोठा पाऊस जरी येत असला तरी कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र मोठा आहे. आणि आपण जर बघितलं तर महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार किशोर दराडे, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे संदीप गोवे यांच्या समोर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचं मोठं आव्हान आहे. आणि आज खऱ्या अर्थाने जे आहे तर नाशिक शिक्षक मतदारसंघाचा बाजीगर कोण होणार आहे आणि या सगळ्या मतमोजणीच्या नंतर जे चित्र स्पष्ट होईल, मतपेटीमध्ये जे मतपत्रिका होते त्यांची गणना आता सुरुवात झालेली आहे आणि आज संध्याकाळपर्यंत नाशिक शिक्षक मतदारसंघाचा आमदार कोण होणार हे स्पष्ट होणार आहे. मोबिन खान, MY NEWS, Nashik.